समाजवादी पार्टीची मुख्यमंत्र्याकडे मागणी. Sun Maharashtra News, Nanded. राज्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीने स्मार्ट मीटर योजना अंमलात आणली असून ही योजना महावितरणच्या वतीने राबवण्यात येत आहे. छोटे मोठे व्यावसायिक व्यापाऱ्यांना हे स्मार्ट मीटर बसवून त्यांना भुर्दंड टाकण्याचे ही योजना असून छोट्या व्यावसायिकांना देशोधडीला लावणारी आहे. राज्य सरकारने त्वरित स्मार्ट मीटर योजना बंद करावी, पूर्वीप्रमाणेच मीटर बसवावे व महावितरणला आदेश देऊन हे मीटर बसवण्यास सक्त मनाई करावी. या मागणीसाठी जिल्हा समाजवादी पार्टीच्या वतीने मु जिल्हाधिकारी मार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन केलेले आहे. या निवेदनाच्या कॉपी त्यांनी महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांना देऊन मागणी केली आहे. त्वरित स्मार्ट मीटर बंद करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही समाजवादी पार्टीच्या वतीने राज्य सरकारला देण्यात आले आहे. पाहूया स्पेशल वृत्तांत, Sun Maharashtra News, Nanded.
समाजवादी पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलो. प्रीपेड मीटरची जे या सरकारनं धोरण अवलंबलं ते पूर्णपणे गरीब विरोधी धोरण आहे आणि या जे महाराष्ट्रातल्या जनतेला न परवडणारं हे मीटर समाजवादी पक्षानं या महाराष्ट्रातल्या जनतेची लूट थांबवण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे. ज्या ज्या प्रकारचं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना काढून आम्ही दाखवून महिलांचा ज्याप्रमाणे शो हे करून आणि त्याच महिलाच्या घरात प्रीपेड मीटरच्या माध्यमातून अंधार करण्याचं काम या महाराष्ट्र सरकार करत आहे आणि या महाराष्ट्रातल्या जनताला पुन्हा अंधारात ढकलण्यासाठी प्रीपेड मीटर आपल्याला मोबाईल लवकर रिचार्ज करता येत नाही, प्रीपेड मीटर रिचार्ज होते का? आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला उद्योग नाही, कुठल्या प्रकारचं काम नाही आणि सगळ्या प्रकारची बेरोजगारी वाढली, महागाई वाढली आणि गरिबीच्या खैता अजून त्यांना लोटण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या या लोकांनी केलं. ज्या प्रकारे आता या प्रीपेड मीटरचं जे त्यांनी लूट अंबानी अदानीचे घरं भरण्याचा प्रोग्राम लावला, ते प्रोग्राम त्यांनी लवकरात लवकर रद्द करावा, नसता समाजवादी पार्टी महाराष्ट्रात पूर्ण ताकदीनिशी आंदोलन उभं करील आणि यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकार जे महाराष्ट्राच्या जनतावर जे अन्याय करत आहे, स्मार्ट मीटर जे बठ बसविण्याची जे बोलत आहे, त्यासाठी आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत. अबू आसिम आझमी साहेब यांच्या आदेशावरून, प्रताप होगाडे साहेब यांच्या आदेशावरून आम्ही कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे की बाबा हे जे स्मार्ट मीटर बसत आहेत ते आम्ही त्यांचा विरोध करण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि ते मीटर बसविण्यात नाही यावेत यासाठी आम्ही इथं कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या मार्फत त्यांच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्री साहेबाला, ऊर्जा मंत्री साहेबाला, अभियंता साहेबाला, जे ऊर्जा मंत्री आहेत त्यांना ते सगळं आम्ही निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हे मीटर बसविण्याचं कार्यक्रम थांबलं नाही, जर हे बिल पास झालं तर मीटर बसवण्यात येणार आहे. त्याचे तसं जर झालं तर समाजवादी पार्टी नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण ताकदीने एक जन आंदोलन उभारेन आणि आंदोलन आम्ही घेईल, रास्ता रोको आंदोलन करीन आणि तालुक्यामध्येही आमचे असे निवेदन चालू राहणार. जर हे परिस्थिती थांबविली नाही, आज जनताचं जे जे आपली जो महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे जे लूट करत आहे, कोणाच्या इशाऱ्यावर हे करत आहे, हे कंपनी जे आहे स्मार्ट मीटरची, हे कंपनी अडाणी आणि अंबानी साहेबांनी मोठमोठे जे उद्योजक आहेत त्यांनी घेतलेली आहे. त्यांच्या आदेशानुसार हे क महाराष्ट्राची जे हुकूमत गव्हर्नमेंट आहे ते काम करत आहे. जर हे काम थांबलं नाही, जर मोठ्याला मोठं करण्याचं काम हा गव्हर्नमेंट करत आहेत आणि छोट्याला छोटं करण्याचं काम करत आहेत, जनता ह्यांच्यासोबत नाही, जनतासोबत आमच्यासोबत आहे. गरीब माणसं हे बारा हजार रुपये आज भरण्याची त्याची परिस्थिती नाही. जर बारा हजार रुपये पहिले तीन हजार रुपयेमध्ये आपल्याला मीटर भेटत होतं, तीन हजार रुपयेचंच मीटर आम्हाला मान्य आहे, बारा हजारचा मीटर आम्हाला मान्य नाही. म्हणून आम्ही आज इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जर हे परिस्थिती थांबली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आंदोलन करू आणि सरकारला आम्ही जबाब विचारू, अशी आमची आज ह्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.